मनीषा शिवाजी निकम सोनवणे यांना राजर्षी शाहू आदर्श शिक्षिका दोन हजार चोवीसचा पुरस्कार मिळाल्याबाबत त्यांचे शैक्षणिक, राजकीय, सामाजिक अशा सर्व स्तरातून अभिनंदनचा वर्षाव होत आहे. श्रीमती मनीषा निकम यांची जिद्द, धडपड, तळमळ, पराकाष्ठा, कष्ट करण्याची मनातली इच्छा सर्व बाजूंच्या पैलूने त्या यशस्वी ठरल्या. त्यामुळे त्यांनी आज राजर्षी शाहू आदर्श शिक्षिका पुरस्काराचा मान मिळवून त्यांनी आकाशाला गवसणी घातली. हाती घेतलेलं काम मनापासून नाही तर हृदयापासून जिद्दीने त्या नेहमी सतत करत असतात. आदिवासी मुलांसाठी सदैव जागृत राहून आपल्याबरोबर ही गरिबाची मुलं शिक्षणाच्या प्रवाहामध्ये कशी पुढे येतील म्हणून त्या वारंवार त्या मुलांना मार्गदर्शन करून जनजागृती. त्यामुळे या शाळेतील आदिवासी मुलं मुली शंभर टक्के उपस्थित राहून ज्ञानार्जन करतात. आपल्या शाळेतील सर्व शिक्षक काही अडचणी असल्यास त्या विचारून घेतात, त्यामुळे त्यांना कोणतीही अडचण येत नाही. या शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनींनी सदैव असेच आपुलकीची भावना ठेवून विचारांची देवाणघेवाण करतील व आपल्या शाळेचे नाव उज्ज्वल करतील अशी आम्हाला आशा आहे. आपल्या कौशल्याने मुलांना आपलंसं करून सोप्या भाषेमध्ये इंग्रजी शिकवतात, त्यामुळे सर्व मुलं त्यांचं नेहमी कौतुक करत असतात. सोनवणे आणि निकम परिवाराचा मनाच्या सोनेरी पानावर त्यांनी आपला हृदयाचा ठसा उमटवला, त्यामुळे या दोन्ही परिवाराची मान उंचावलेली आहे हे मात्र नक्की आहे. असे सदैव यशाच्या शिखरावरती आरोहून उंच भरारी घ्याल अशी आम्हाला आशा आहे. आपला संसार, मुलं मुली सर्वांचं संगोपन करून आपण ज्ञानार्जन केलं आणि या ज्ञानार्जनाचं आपण सोनं करून दाखवलात, त्याबद्दल आपलं हार्दिक हार्दिक त्रिवार अभिनंदन, शुभेच्छा. आपल्या जिद्दीला सलाम. आता आकाशाला गवसणी घातल्याशिवाय मागं फिरायचं नाही. यश फार जवळ आहे, ते फार कठीणही नाही. जे मिळवायचं ते मिळवायचंच अशी जिद्द आता त्यांनी बांधली आहे. श्रीमती मनीषा निकम सोनवणे या श्री गमनअण्णा सोनवणे, आदर्श शिक्षक, संस्थापक प्रदेशाध्यक्ष, एकलव्य जयंतीचे जनक, महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार तेवीस आदिवासी सेवक पुरस्कार विजेते यांच्या त्या सूनबाई आहेत. श्री बळीरामजी गमन सोनवणे, ग्राम अधिकारी छटाणा यांच्या त्या पत्नी व सुमन निकम, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा दहिवाल, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांच्या मोठ्या कन्या आहेत.
ह्या पुरस्कार मिळवण्याचे श्रेय शाळेचे चेअरमॅन श्री विश्वास बागले पाटील तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री अरुण खैरनार, उपमुख्याध्यापक श्री नवल कर्वे, पर्यवेक्षक श्री महाले, शिक्षक प्रतिनिधी श्री भगवान बागले तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, सहकारी यांचे आहे. तसेच विद्यार्थ्यांकडून, पालकाकडून व गावाकडून, पालकाकडून तसेच आपल्या नातेवाईकांकडून अभिनंदनचा वर्षाव होत आहे. श्रीमती मनीषा निकम यांनी विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आर्वी, तालुका जिल्हा धुळे येथील शिक्षिका आहेत. तसेच आदर्श ग्रामपंचायत रातीर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील सरपंच सौ ललिता अहिरे, उपसरपंच सदस्य नामदेव अहिरे, समाधान अहिरे, सर्व सदस्य व अहिरे परशुराम जायखेडा यांनीही अभिनंदन केले आहे.